आता औटपिठीचा मार्ग एक बाई, निशिदिनी पाही शोध करा। औट हात प्रमाण सत्यकी हे जाण, त्यातील जे स्थान ऐके एक। महालिंग स्थान टाळू एक संधी, तेथे एक सिद्धी तेजोमय। मार्ग तेथे परतले दोही भागी, पश्चिमी महालिंगी मार्ग ऐसा। माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय। एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात आपण श्रीमद भगवद्गीता अध्याय 7वा ज्ञान विज्ञान योग यातला शेवटचा अर्थातच 30 क्रमांकाचा श्लोक आणि माऊलींनी ज्ञानेश्वरी 7व्या अध्यायामध्ये या श्लोकवर केलेलं 181 क्रमांकाच्या ओळीचं भाष्य याचं आज आपण चिंतन करणार आहोत. साधी भूतादि दैवं मां साधी यज्ञं चये विदुः प्रयाण काले पीच माम ते विदुर्युक्त चेतसः. अर्थात भगवंत सर्वे सर्व आहे, त्यांच्या मर्जीशिवाय या त्रिजगतामध्ये काहीही घडत नाही. जे काही चाललं आहे ते त्यांच्या सत्तेने चाललेलं आहे, कारण या सर्वांचे उत्पादन स्थान कोणतं असेल, सगळ्यांची उत्पत्ती कोणापासून झाली असेल तर ती भगवंताची निर्मिती आहे. कृष्ण भावना भावित झालेले भगवंतांना पूर्णपणे जाणतात. हे समस्त श्री वासुदेवो ऐसा प्रकृती रसाचा ओतला भावो, ज्ञानिया माझी रावो भक्ता माझी रावो ज्ञानिया तोची. सर्व भक्तांमध्ये अशा ज्ञानाला भगवंताने उच्चतम स्थान दिलेलं आहे की जे भगवंताला अशा प्रकारे जाणतात, स्वामित्व भगवंताकडे देतात. या संपूर्ण जगताचा निर्माता, पालनकर्ता आणि संहारकर्ता हे तिन्ही रोल भगवंताच्याच ठिकाणी आहे. भगवंतच हे करत असतात. हे ज्यानं जाणलं त्याला ज्ञानी म्हटलेलं आहे. हे मजची स्तव झाले परी म्या नाही केले, ऐसे जेने जाणितले तो सुटला गा. हे ज्याला कळालं, भगवंत म्हणतात त्याला मोक्षाची प्राप्ती झाली म्हणून समजा. कारण त्यांना जाणण्याच्या मार्गापासून असे ज्ञानी भक्त कधीच विचलित होत नाही. एकमेव त्यांचं साध्य असतं की भगवंताला जाणून घेतलं आणि जाणल्यानंतर भगवंताचंच होऊन राहणं.
कुटुंबामध्ये, समाजामध्ये नित्य क्रिया त्यांच्या चालू असलेल्या आपण पाहतो, परंतु त्या क्रियांशी ते आसक्त असत नाही. अगदी विरक्त भावनेतून ते कार्य करतात. संगम त्यक्त्वा करोति यः, कसं पण लिप्यतेन स पापेन पद्मपत्रमिवांभसा. कमळाचं पान पाण्यावर तरंगतं, थेंबही चिटकून घेत नाही, तसं करीत असलेल्या कर्माशी ते आसक्त असत नाही. त्या कर्मापासून कुठल्याही प्रकारची फळाची अपेक्षा ठेवत नाही. करीत असलेलं कर्म हे भगवंताच्या मर्जीनं आपण करतो आहे. आपण केवळ विश्वस्त आहोत, नेमस्त आहोत. हे कार्य करण्याकरता आपली विशेष नियुक्ती झालेली आहे. अशा उच्चतम भावातून आणि सेवाभावी वृत्तीतून भगवंताचं होऊन ते कुठलंही कार्य करत असतात. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचनम, कुठल्याच प्रकारच्या फळाची अपेक्षा ते ठेवत नाहीत. आणि भगवंतच या संपूर्ण सृष्टीचे संचालक आहेत. इतकंच काय, देवदेवतांचे नियंत्रक सुद्धा भगवंतच आहेत, हेही ते जाणतात. पर्वती बैसका माऊलीनं वर्णन केलेलं आहे. भगवंत अर्जुनाला सांगतात की पर्वती बैसका न सांडावी, समुद्रे रेखा न ओलांडावी, पृथ्व्या भूते वाहावी ही आज्ञा माझी. पंचमहाभूतांना सुद्धा भगवंताच्या नियंत्रणातच राहावं लागतं, भगवंताच्या आज्ञेत राहतात महाराज, म्हणून संपूर्ण सृष्टी सुरक्षित आहे. फक्त कल्पना करा, पर्वतांनी आपली जागा सोडून इतरत्र जाण्याचा विचार जरी केला किंवा समुद्रानं आपलं मर्यादा जी आहे आखून दिलेली, अहो थोडा वेळ पुरतं जर सुनामी आली आणि समुद्रानं थोडंसं अतिक्रमण केलं, करोडो अब्ज रुपयाचं नुकसान होतं, लाखो जीव धारातीर्थी पडतात, मरण पावतात महाराज. पण भगवंत सांगतात की या सर्वांना मी नियंत्रित केलेलं आहे. म्या बोलविल्या वेदू बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, म्या हलविल्या प्राणू हाले, जो जगाते चाळिता. प्रत्येक माणसाचं आयुष्य सुद्धा माझ्या मर्जीनं चालतं. आणि खरंच आहे की हो, त्यानं त्याचा अंश काढून ठेवला तर मग तो नेता असेल, मंत्री असेल, पंतप्रधान असेल, मोठा ऋषी मुनी असेल, कितीही योग्यतेचा आणि उच्चतम ठिकाणी कीर्तिवान झालेला असला तरी त्यानं त्यातून त्याचा अंश काढून घेतला, शरीरातून चैतन्य काढून घेतलं, तर बॉडी आली का असंच आपण विचारतो महाराज. त्या माणसाचं त्या बॉडीला दिलेलं नावसुद्धा आपण विचारत नाही. डेड बॉडी आली का हो, अंत्यविधी केव्हा आहे, प्रेत आलं का, प्रेत रस्त्यानं दिसतंय, कुणाचं प्रेत आहे काही की, नावसुद्धा दिलं जात नाही महाराज. ही हकीकत आहे, त्याचा अंश आहे तोपर्यंत या देहाला सुद्धा किंमत आहे. म्हणून भगवंत सांगतात की या सगळ्यांना मी नियंत्रित करतो आणि हे सगळं कृष्ण भावना भावित झालेला मनुष्य पूर्ण जाणतो, कारण त्याची श्रद्धा, त्याचा विश्वास भगवंताच्या चरणी दृढ असतो. त्याचं चित्त भगवंत चरणी स्थिर झालेलं असतं. मन जाणं वेगळं, त्या ठिकाणी स्थिर होणं, ते स्थिर होणं वेगळं आणि ठेले असं हे वेगळं. चित्त हे ठेले, ठेले म्हणजे ह्या तीन अवस्था आहेत मनाच्या. भगवंत परमार्थाच्याकडे आकर्षित होऊन त्या दिशेनं चालायला लागणं मनाचं म्हणजे मन गेलं आणि तिथं ते सुखद अनुभव जेव्हा घेतं तेव्हा मन स्थिर झालं. आणि एक वेळ अशी येते की त्या चरणाशिवाय, त्या परमार्थाच्या अंगाशिवाय दुसरं काहीही आवडत नाही. ते ठेले, चित्त ठेले म्हणजे ते त्या ठिकाणी मूर्त, आणि चित्त मुरणं म्हणजेच मोक्षाची अवस्था आहे, मुक्त अवस्था आहे ती. ती मुक्त अवस्था या ज्ञानी लोकांना प्राप्त झालेली असते. आणि त्यामुळे घडतं काय की मृत्यूसमयीसुद्धा असा मनुष्य भगवंताचंच स्मरण करतं. आणि भगवंताने अभिवचन दिलेलं आहे 8व्या अध्यायात 5व्या श्लोकमध्ये, अंतकाले च मामेव स्मरणमुक्त्वा कलेवरम यः प्रयाति समद्भावम याति नास्त्यत्र संशयः. त्याला त्याचा नाश होईल असं विचार करण्याचे किंवा शंका घेण्याचं कारणच नाही. भगवंत म्हणतात की शेवटच्या समयी जर माझं नाम मुखात आलं तर माझं धाम, माझे या धामाची त्याला सहजपणे प्राप्ती होऊन जाते. यम यम वापी स्मरण भाव तेजते अंते कलेवरम तम तम वैति कौंतेय सदा तद्भाव भाविता. त्याला सदैव ते घर माझा धाम हे प्राप्त होऊन जातं. कारण शेवटच्या समयी जो विचार आला ती गती त्याला प्राप्त होत असते भगवंताने दिलेल्या अभिवचनप्रमाणे. अशा ज्ञानी भक्तीच्या जीवनात मग फक्त त्याचा विषय भगवंत उरलेला असतो. विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जन धन माता पिता, अशी अवस्था त्याच्या जीवनामध्ये प्राप्त झालेली असते. आणि त्यामुळे साहजिकच मृत्यूसमयीसुद्धा त्याच्या मनामध्ये चिंतन भगवंताच्या नामाविषयी चालू असतं. भगवंताचं रूपच त्याच्या पुढे राहतं. भौतिक कुठल्याही प्रकारचं नातं, शरीराशी बांधलेले नातलग याचं चिंतन किंवा चिंता किंवा त्यांचं आठवण स्मरण न येता त्याच्या स्मरणामध्ये एक त्याचं एकमात्र स्मरण, चिंतन आणि मनन चाललेलं असतं. आणि तो म्हणजे भगवंत विषय त्याचा भगवंत होऊन गेलेला असतो, नारायण होऊन गेलेला असतो. आणि त्यामुळं साहजिकच त्याला मोक्षाची प्राप्ती सहजपणे होते. यावर भाष्य करताना माऊली ज्ञानेश्वरी 7वा अध्याय 181 क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, जया जाणीवेचे नि वेगी मी अधियज्ञो ही दृष्टी रिगे, ते तनुचेनी वियोगे विरहे नव्हती. मरण त्याला भीतीच राहत नाही महाराज, कारण मरण पंचमहाभूतांनी निर्मिलेल्या शरीराला आहे आणि ते नाशिवंत आहे. देहिनोस्मिन यथा देहे कौमार्यम यौवनम जरा तथा देहांतर प्राप्तिर्धीरस्तत्र न मुह्यते. दुसऱ्या अध्यायामध्ये 14 श्लोकमध्ये भगवंतांनी सांगितलेलं आहे की काही नाही, बाल्यावस्थेतून तारुण्यात, तारुण्यातून वृद्धापकाळात, वृद्धापकाळातून दुसरं शरीर प्राप्त होणं, या आत्म्याच्या अवस्था आहेत, त्या शरीराविषयी त्याचे संबंध आहेत की सहज वासांशी जीर्णानी यथा विहाय नवानी ग्रहणाती नरोपराणी, सहज टाकून देतं ते जुनं शरीर. आपण जुनं वस्त्र टाकून द्यावं तसं, आणि नवीन वस्त्र आपण परिधान करतो तसा नवा देह आत्माही परिधान करतो. आणि म्हणून त्यांच्या ठिकाणी मरणाची भीती राहत नाही. विरहे नवती ते तनुचेनी वियोगे विरहे नवती. माऊली म्हणतात की आता मरण आलं म्हणून दुःखी होत नाही, कारण एक ना एक काळ सृष्टीचा नियम आहे, हे शरीर उसनवार आणलेलं आहे. आता जायाचे जैसे लेणे, अंगावरी आहाच वाणे, तैसे देह धरणे. या संतांचं देह धरणं किंवा या ज्ञानीचं देह धरणं कसं असतं की शेजारणीचं दागिना घालून एखाद्या कार्यक्रमामध्ये त्या गृहिणीनं मिरवावं, पण घरी गेल्या गेल्या तो दागिना तिला सहज परत करावाच लागतो. तसं या देहाचं नातं आहे प्रकृतीशी झालेलं, तो देह त्यांना परत करायचा असतो. अशा सहज भावनेनं मरणाची भीतीच अशा ज्ञानीच्या मनातून निघून गेलेली असते. म्हणून भगवंत अर्जुनाला सांगतात आणि माऊली वर्णन करतात की जया जाणीवेचे नि वेगे मी अधियज्ञ हे दृष्टी रेगे, ते तनूचेनि वियोगे विऱ्हे नव्हती. विऱ्हे म्हणजे दुःखी होत नाहीत. अर्थात ज्यांना उपयुक्त ज्ञानाच्या बळाने अधियज्ञ जो मी परमात्मा आहे, जो यथार्थ दृष्टीने आत्मज्ञानाने अनुभवास येतो, तो पुरुष शरीराच्या वियोगाने मरणसमयी दुःखी होत नाही. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.